नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे आणि ती म्हणजे जगदीश फरसाण जे आहे ते भारतातून अमेरिकेत विकायला यायला लागलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर हे हा आहे चिवडा. तर ॲक्च्युली गुजरातमधला हा ब्रँड आहे, गुजरातमध्ये सुरू झालेला. तर ऑल ओव्हर इंडिया पण मिळतं आणि आता बाहेरसुद्धा मिळतं. तर अमेरिकेत आमच्या इथे मिळायला लागलेलं आहे. चला तर पटकन ओपन करूया. छान पॅकिंग दिसतंय, हे बघा, दिसलं. या ठिकाणी चाकू लागणार आहे आपल्याला ओपन करायला. तर हे बघा, हा पण चिवडाच आहे, दिसलं. तर हा हा जो आहे आधीचा, हा सोलापुरी चिवडा आहे आणि हा नंतरचा जो काढलाय तो राजवाडी चिवडा. तर हे गुजरातीमध्ये लिहिलंय, इंग्लिशमधलं आहे पण गुजराती चिवडो लिहिलंय, दिसलं का या ठिकाणी. चला तुम्हाला मी आता खाऊन दाखवते ओपन करून, हो की नाही, टेस्ट करूया. तर हे बघा, हा असा आहे, दिसला. आणि आपण हा सुद्धा ओपन करूया. कॉर्नरला पकडून ओपन करायचा प्रयत्न करूया, होतो का? खूपच टाईट दिसतंय. हे बघा, हा असा आहे. हा भासक्या मुरमुऱ्यांचा असतो की नाही तसा आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, दिसलं चिवडा. तर आपले जे भासके मुरमुरे असतात ना म्हणजे काटे असलेले. तर नाशिकला तर सात आठ प्रकारचे असे मुरमुऱ्याची पोते लावलेले असतात दुकानांसमोर. त्यातला मग आपल्याला पाहिजे तो निवडून घ्यायचा. मग त्यात भडंग असते, बारीक चिरमुरा असतो, भडंग म्हणजे तो मोठा असा तो असतो. नंतर हे असे काटे असलेले मुरमुरे असतात. चला मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवते. छान आहे पण खूप गोड आहे, कारण गुजराती लोक सगळ्याच याच्यात <coughs> गोड पण आहे, गोड पण आहे आणि तिखट पण आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे गुजराती लोक सगळ्या भाज्यांमध्ये पण साखर घालतात. माझ्या ज्या मैत्रिणी ना, भेंडीमध्ये साखर, कोणत्याही भाजीमध्ये साखर थोडी का असेना पण ते घालतात. हा चिवडा तिखट आणि गोड आहे. आपल्या इथे साखर घालतात पण अशी गोड अशी तोंडात चव नाही जाणवत, याची अगदी गोड गोडसर अशी चव जाणवते, गोड आणि तिखट. त्याच्यात काय काय आहे ते पण सांगते. फक्त काय काजू आणि मनुके बस, बाकी कढीपत्ता वगैरे काही नाही. हं, कढीपत्ता नाही, कोथिंबीर नाही, काहीच नाही. हे बघा दिसले मनुके आणि काजू आहेत, दिसते हे बघा. चला हा खाऊन झालाय आपला. आता आपण दुसरा चमचा घेऊया आणि हा ट्राय करूया. राजवाडी, हा आहे राजवाडी चिवडा. तर आपण आता हा ट्राय करूया. हे सगळं मिक्स आहे, म्हणजे मक्याचे पोहे, शेव, जाड शेव आणि पोहे, पोह्यांचा चिवडा. तर असं आहे. आता हे आपण ट्राय करूया. हे बघा हे असं आहे, दिसतंय का? छान आहे पण खूप गोडसर आहे. मला महाराष्ट्रातला आपला चिवडा खूप आवडतो.
आणि ॲक्च्युली आई बनवते ना माझी तो चिवडा खूप छान. मला मी बनवलेला चिवडा खूप आवडतो. तुम्हाला जर चिवड्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्या ठिकाणी दोन तीन प्रकारचे तुम्हाला चिवड्याची रेसिपी बघायला मिळेल. तर माझ्या रेसिपी चॅनलचं नाव आहे अमृत खजाना मराठी, तर नक्की व्हिजिट करा. तर हे छान आहेत पण गोड आहे, गोड आणि तिखट असे दोन्ही आहेत. आणि मी तुम्हाला आता असं जवळून दाखवते. हे बघा, दिसतोय ना? आणि हे बघा, कसं वाटलं तुम्हाला हा चिवडा? दोन्ही पण चिवडा हा असा आहे चिवडा, दिसला? काजू आणि मनुके आणि मसाले घातलेत, बाकी काही नाही त्यात, खोबरं वगैरे पण नाही दिसत आहे. आणि हा दुसरा, हा मिक्स आहे, दिसला? याच्यात जी चाटमध्ये वापरतो आपण ती शेव बारीक यात घातलेली आहे. तर हे जगदीश फरसाण जे सुरू झाले ते एकोणीसशे अडोतीसला सुरू झालेलं आहे. हा भास्के पोह्यांचा चिवडा आणि हा मक्याचे पोहे, शेव वगैरे एकत्र आहेत मिक्स. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि हे दोन्ही चिवडे नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि बाजूला जी बेल आहे तीही दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.